नमस्कार, Manvadhikar News twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपलाच सहसंपादक अविनाश मुळीक. प्रभाग क्रमांक आठमध्ये माजी नगरसेवक विष्णू माने राष्ट्रवादी अधिकृत उमेदवार व त्यांचे सर्वच सहकारी प्रभागमध्ये घरोघरी भेट देताना एकंदरीत दिसत आहे व प्रभा प्रभागामध्ये उत्साही वातावरण एकंदरीत नागरिकांकडून दिसत आहे.
आहे, जिंकायचंय तर जिंकायचंय बॉस.
त्यासाठी काहीही करायचं नसतं. सत्ता येती जाती, माणसं राहतात.
आणि निवडणुकीत ती कळतात.
जोर लाव गड्या काल अन आज पण उतरवणार तुझा अख्खाच माझा पण नाही येणार वाटच्या आड कुणी र आपल्या. वाजत गाजत नाचत येणार बघ, हा तुमच्या अंगात घालत घुमणार बघ, सुटणार नाही विजयाची शाही कधी.
कारण महाराष्ट्राची जनता म्हणते, जिथं तो बोलेल तिथं निर्णय घडतो. ही सत्ता नाही, ही लोकांच्या नजरेतून मिळालेली प्रतिज्ञा आहे. मनाने, रक्ताने, मातीने महाराष्ट्राला अर्पण केलेलं नेतृत्व आहे. आज ऊर्जा ते नातं आहे, आशीर्वाद प्रजा.